आज आपण पाहत आहोत स्पेशल अख्खा मसूरची रेसिपी. हाय, हॅलो, नमस्ते, मी प्रतीक्षा. आज आपण धाबा स्टाईल अख्खा मसूरची रेसिपी पाहणार आहोत. त्याच्यासाठी हे इन्ग्रेडियंट लागणार आहेत. चला तर आपण आता स्टार्ट करूया अख्खा मसूरची रेसिपी.
सर्वात पहिलं मी कुकरमध्ये तेल ॲड केलं आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि जिरे ॲड केले. जिरे तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा ॲड केला आणि कांदा आणि मिरची ॲड केली आणि कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट ॲड केली. आणि ही कमी साहित्यात घरच्या घरी खूप छान रेसिपी तयार होते, एक अगदी ढाबा स्टाईल. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि अद्रक लसूणची पेस्ट पण फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड केलं आणि टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी मी त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मीठ ॲड केल्यानंतर टोमॅटो सॉफ्ट व्हायला मदत होते, म्हणून मी टोमॅटो ॲड केल्यानंतर मीठ ॲड केलं. ते व्यवस्थित फ्राय करून घेतलं. टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये सुके मसाले ॲड केले, जसे की गरम मसाला आणि लाल तिखट. ह्याच्यामध्ये ॲडिशनल जास्त मसाल्यांची गरज पडत नाही, हे दोनच मसाले मी ॲड केले होते. आणि त्याच्यामध्ये मी ॲड केली होती जी मेन इन्ग्रेडियंट आहे, म्हणजे ती म्हणजे दुधावरची साय, आणि ती व्यवस्थित मिक्स करून घेतली. आणि ही अजिबात स्किप करायची नाही, कारण खूप छान टेस्ट येते त्याच्यामुळं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि त्याच्यामुळे बघा एकदम भारी तेल सुटलं आहे त्या मसाल्याला. आणि मग त्याच्यामध्ये मी अख्खा मसूर ॲड केला. मी 10-15 मिनटंच भिजवला होता, त्याच्यामुळे मी गरम पाणी ॲड केले. जर तुम्ही 2 तास अख्खा मसूर आधी भिजवला असेल, भिजवून घेतला, तर तुम्ही थंड पाणी ॲड केलं तरी चालेल. आणि मग त्याच्यानंतर मी 4 ते 5 सिट्ट्या करून घेतल्या कुकरला आणि झालं माझी अख्खा मसूर रेडी. त्याच्यामध्ये मी बटर वरतून <laughs> ॲड केलं आणि खरंच खूप टेस्ट चेंज होते जर त्याच्यामध्ये बटर ॲड केलं तुम्ही तर. आणि खरंच खूप छान झाली होती ही रेसिपी, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि तुम्हाला जर अशाच माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.